नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणी जात आहे लोकल हरभरा जास्तीत दर 5430 रुपये क्विंटल. चंद्रपूर या ठिकाणी जात आहे लोकल हरभरा जास्तीत दर 5630 रुपये क्विंटल. सिल्लोड या ठिकाणी जात आहे लोकलचा हरभरा जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी बघा जात आहे लोकलचा हरभरा जास्तीत दर 5535 रुपये क्विंटल. कारंजा या ठिकाणी जात आहे लोकल हरभरा जास्तीत दर 5595 रुपये क्विंटल. राजुरा या ठिकाणी जात आहे लोकल हरभरा जास्तीत दर 5575 रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी बघा, आष्टी वर्धा या ठिकाणी जात आहे लोकल हरभरा जास्तीत दर 5650 रुपये 20 रुपये क्विंटल. तसेच वाशिम या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्तीत दर 5700 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्तीत दर 5725 रुपये क्विंटल.